माळेगाव साखर कारखान्याचा चेअरमन मीच होणार, अजित पवारांनी प्रचार सभेत हे विधान केले. माझ्याच कारखान्याचं भलं करण्याची धमक असल्याचंही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलेलं आहे. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, त्यातच प्रचार सभेदरम्यान अजित पवारांनी मोठी घोषणा केली असून माळेगाव साखर कारखान्याचा चेअरमन मीच होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. आपल्याच कारखान्याचं भलं करण्याची धमक असल्याचं सुद्धा त्यांनी बोलताना म्हटलंय.
बापूंचं जसं पॅनल प्रचंड मताने निवडून आलं ना, तसं आपलाही पॅनल निवडून येणार आहे प्रचंड मताने. पण सगळ्यांनी पॅनल टू पॅनल, तुम्ही या 20 लोकांकडे बघू नका, ह्याच्याकडे बघा, माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार. मला म्हणत होते ना की जाहीर करू नका, जाहीर करू नका, चेअरमन मीच होणार आहे. मला पण दाखवायचंय की माझ्यावर आरोप करणारे अप्पासाहेब म्हणतात ना, सहकार मोडायला निघाला. महाराष्ट्रामध्ये पहिल्या 5 क्रमांकामध्ये उद्याच्या 5 वर्ष भाव देऊन नाही दिला तर नावाचा Ajit Pawar.